बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित एक कादंबरी, बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण अकरावे. बहादूरवाडीवर सांज उतरत होती. कनेगावकडल्या पांदीनं रानातली ढोरं उधळत येत होती. त्यांच्या टापांची धूळ सोनेरी प्रकाशात मिसळत होती. हायवेच्या गाड्यांचा रो रो असा आवाज आसमंत दणाणून सोडत होता. बहादूरवाडीच्या चारी बाजूनं रान माणसं वाडीत प्रवेश करीत होती. जळणाच्या मोळ्या घेतलेल्या बाया शेरडांची दावी धरून घराकडं सुटल्या होत्या. शेरडं घराकडं वड खात होती, त्यामुळं बायकांचं दावी धरलेलं हात कचत होतं. बैलगाड्या गावाकडं चाळ घुंगरू वाजवी सुसाट सुटल्या होत्या. बाहेरच्या वाड्यातले इनामदार झोपाळ्यावर बसून पान खात होते. वाड्यातल्या सगळ्या चौकटीवरचं सुंदर नक्षीचं रंगीत पडदं सांज वाऱ्यावर झुळझुळत होतं आणि त्या पडद्यांचे बारीक घुंगूर किनकिनत होते. तेवढ्यात एका चौकटीवरचा झुलणारा पडदा बाजूला सारून कोणीतरी डोकावताना इनामदारांना दिसलं. कोण? अक्का साहेब? त्यांनी मुलीला प्रश्न केला. होय. मुलगी तिथंच उभी राहिली. ये बाळ ये, काय पाहिजे तुला? ती पदर सावरत तिथं आली. आपल्या वडिलांजवळ बसली. काय हुकूम? काही नाही. तिनं जमिनीला पायाचा रेटा देऊन Zoka घेतला. तरी पण भागू आली या सासरहून. बरं मग खेळाय जाताय काय तिच्याबरोबर झिम्मा फुगडी? आबा चेष्टापुरी आता. अगं काय झालंय, मोठ्या मोठ्या मुलीसुद्धा खेळतात झिम्मा फुगडी. हम्म, बरं बोला. त्याने विडा दाढीला सरकावला. तिला जेवाय बोलवायचं आहे आपल्याकडं. मैत्रिणीला जेवण? हम्म. अगं लग्नाचं तिनं जेवण द्यायचं असतंय काय तू? अहो तिच्या लग्नाला आता बरेच दिवस होऊन गेले. तिने एकदा तिच्या वाड्यावर जेवाय बोलवलं होतं की मला. मग आता आता म्हटलं आपण तिला बोलवावं जेवाय. बोलवा बोलवा, आम्ही काय नको म्हटलं का? आणि कोण?
तिच्याबरोबर अबू खोताच्या मुलीला बोलावते. तिचं लग्न झालं? नाही. बरं बोलवा. आणखी कुणाला बोलवायचं असेल तर बोलवा. नाही, दोघीच. बरं केव्हा बोलावताय? आजच. लगेच? होय. बोलवा बोलवा. काय बेत करताय? पुरणपोळी. झकास. सांग जा तुझ्या आईला. तुम्ही सांगा. का? ती बडबडती मला. चल. त्यांनी बटवा कडीपाटाच्या झोपाळ्यावर टाकला. दोघंही आत गेले. त्यांची बायको तिजोरी उघडून त्यातलं दागिने पाहत बसली होती. काय सरकार? ते थट्टेने कधी कधी बायकोला असं म्हणत. काय नाही. तिने वळून पाहिलं. या मुलीचं ऐकत जावा कधी कधी. काय ऐकू? मैत्रिणीला जेवाय बोलावती ती. कुठली मैत्रीण काढली आणि तिनं? अगं गोविंद पाटलाची भागू. का? डोळं जेवण चांगलं आहे. लोकांच्याच पुरुषनी डोळं जेवण बघा, तुमच्या काय पुरीचं बघू नका. भागू आणि ती एकाच वयाच्या. अगं योग यावा लागतो लग्नाचा. घरात बसल्यावर योग येईल काय? बरं फाटं फोडू नका, पुरणपोळी करा. तिची मैत्रीण आहे लहानपणापासूनची. बरं बोलवा. त्यांची बायको कपाट लावीत म्हणाली. काय आहेत का दागिने बरोबर, का चोरीला बिरला गेलं? चोरीला कसं जातील? इनामदाराचा वाडा आहे हो. एवढी भक्कम तिजोरी असल्यावर एक कसपट हलायचं नाही यातलं. मग इनामदार तिथून बाहेर पडले. आपल्या बैठकीवर येऊन बसले. मग बायको पण तिथं आली. तुझी काय गोविंद पाटलाच्या तिजोरी गत तिजोरी आहे काय? त्यांची आणि कसली आहे? दहा गड्यांना हलत नाही. त्यांच्या पोरांना तर पुढं ती कवाच हलायची नाही. असली कुठनं आणली त्यांनी तिजोरी? कुठनं वाघ काय काय घेऊन येतोय कळत नाही. त्याला लई माहिती आहे या दुनियेतलं, संसारातलं, व्यवहारातलं. नवं काय आहे हे त्याच्या डोक्यात सारखं असतं.
बरं असू द्या, जेवणाला लागू का मी? तर तर चांगलं कर जरा. तुझ्या पुरीची तेवढीच एक जीवाभावाची मैत्रीण आहे, लहानपणापासनं बुडुकल्यानं खेळणारी. बुडुकल्याचा संसार मांडतेल्या पोरी आणि लगीन झाल्यावर या अशा आपापल्या घरला जात्या त्या. पण आपल्या पुरीचं कवा बघूया की, स्थळ आलं पाहिजे की तसं. निवांत बसून बरं स्थळ येईल. त्या भैरू मास्तराला बोलून ठेवा. अगं रेटऱ्याचं एक स्थळ काढले तिने, लई बडा आहे. कंच्या रेटऱ्याचं? शंभर रेटर आहेत नावच. मग बघा की. वय वय बघू, नुसतं बघू नका, चांगलं मनावर घ्या. तोच अक्कासाब तिथं आली. कुठं आणि कुठं वय? हं जा आणि चाटशिरी ये अंधार पडायच्यात. आणि अक्कासाब डोक्यावर पदर नीट घेऊन बाहेर पडली. तिला वाड्यापुढचं मोठं पटांगण ओलांडायलाच हजार पावलं चालावं लागलं. ती वाड्याच्या आवारातून बाहेर पडली. आतल्या वाड्यातलं किल्ल्याजवळचं मसुबापुढचं प्रचंड झाड वाऱ्यावर सळसळत होतं. किल्ल्यावरचं भगवं निशाण वाऱ्यावर जोरात फडफडत होतं. त्याचा आवाज सबंध वाडीत भरून राहिला होता. वाऱ्याचा झोत आत आला तसा अक्कासाबानं पदर आणखीनच चोपून घेतला आणि लगालगा ती गोविंद पाटलांच्या वाड्याकडे निघाली. तिची गाठ पडून जवळजवळ वर्ष दीड वर्ष होऊन गेलं होतं. त्यामुळं ती तिला पाहायला, तिच्याशी बोलायला भलतीच आतुर झाली होती. किल्ल्याच्या आवाराच्या बाहेर रस्त्याकडेला एका प्रचंड पिंपरणीखाली असल्या गुरुवाच्या दुकानात गिरायकांची गर्दी झाली होती. दुकानदाराची बडबड चालू होती. तो फटाटा पुड्या बांधत होता. गिरायकाच्या बाटलीत नाळकं टाकून डब्यातलं तेल मापून ओतत होता. शेंगदाण्याच्या तेलाचा खमंग वास सर्वत्र दरवळत होता. सकाळी जे दुकान सूर्योदय पाहायचं आता तेच सायंकाळच्या सोनेरी किरणानं न्हात होतं. वाडीला न्हाऊ घालत होतं. अक्कासाब मात्र भलत्याच उत्साहात तरातरा निघाली होती. इकडं तिकडं कुठंही न पाहता खाली मान घालून ती भराभर पावलं टाकत होती. वाटच्या पोरी बाया मात्र विचारायच्या, अक्कासाब इकडं कुणीकडं वाज? भागूकडं कवा आली या भागू?
सात आठ दिवस झालं की, असं सांगून ती लगा लगा चालायची. महादेवाच्या देवळाजवळून ती आत निघाली होती तर तिची मैत्रीणच दिसली तिला. आबू खोताची मुलगी आडाचं पाणी आणीत होती. कमरेवर कळशी व डोक्यावरच्या चुंबळीवर एक कळशी ठेवून ती भराभर निघाली होती. त्या तांब्याच्या कळशा सोनेरी उन्हात झळकत होत्या. अक्का साहब कुठं व? तिने विचारलं. भागूकडं येतेस? चल दोघी जाऊ. थांब आली, मी जाते पुढं, तू ये आवरून मागणं. हं. आणि मग अक्कासाहेब रस्त्याच्या मध्यावर असल्या एका उंच दगडाला वळसा घालून पुढं निघाली. खोताच्या वाड्यापुढचा रस्त्याचा मध्यावरचा उंच भाग दगड ओलांडून ती उतरत्या रस्त्यानं निघाली. वाटेत तांबूस रंगाचे कातळ एखादी फरशी बसवावे तसे दिसत होते, पण त्यांना एकच आकार नव्हता. तांबड्या गाईच्या अंगासारखे एक दोन भले मोठे कातळ ओलांडून ती रस्त्यावर खाली उतरली आणि हौसाच्या मामाच्या वाड्याला उजवी घालून ती पुढे सटकली. याच रस्त्याने ती अनेक वेळा पिराला जात असे. कधी उरसाच्या मल्लप्पाच्या मिरवणुकीतून जाणाऱ्या वाड्यातल्या बायकांच्या बरोबर तर मध्ये आधी पिराला जाणाऱ्या मुलींच्या बरोबर. आता ती पिराचा रस्ता सोडून सायकलीनं वाऱ्यावर झुलणाऱ्या त्या प्रचंड लिंबाकरून गोविंद पाटलाच्या वाड्याकडे निघाली. पाटलांचा वाडा आला तसा तिनं डोकीवरचा पदर जरा नीट घेतला. शिंग्यांची झोपडी वजा पांढऱ्या भिंतीची छोटी छोटी घरं मागं टाकून व पाटलांच्या वाड्याजवळचा वाटेत आडवा रुतला काळा करंद घालण्याचा लाटेसारखा दगड चढून वाड्यापुढं आली. गोविंद पाटील सज्जावर निवांत बसले होते. तिला पाहतच ते उठले. या कासाब. दादा, मला आवं जावं का बोलवता? मी पण तुमची लेकच आहे की, तुमच्या भागूची मैत्रीण. बरं या. आणि मग त्यांनी दगडी उंबरटा ओलांडून आत जाऊन हाक मारली. अग भागू, भागू, अक्कासाब आलिया बघ इनामदाराची. हा जा जा. आणि मग गोविंद पाटलाची हाक आत जाताच भागू देवघराच्या खोलीतून बाहेर आली. मग थोड्या वेळानं आबू खोताची मुलगीही तिथं आली. सबंध वाड्यात गजबजाट होता. दहा वीस माणसांचा तो वाडा बोलण्यानं भरून गेला होता. सांजेचा कलकलाट चाललेला होता. बाळकृष्ण पाटलांनी दरवाजात नुकतीच पेट्रोमॅक्सची बत्ती लावून टांगली होती. आत कुठं कंदील कुठं रॉकेलच्या चिमण्या लावल्या होत्या. त्यांचा तांबूस प्रकाश कोपऱ्या कोपऱ्यातून साकळून राहिला होता. अक्कासाहेबानं सोपा ओलांडला आणि ती माझ घरात गेली. तोच भागू बाहेर आली. दोघींची दृष्टादृष्ट झाली आणि दोघींचेही चेहरे हास्यानं फुलून गेले. दोघींनी एकमेकींचे हात हातात घेतले आणि त्या दोघींचेही डोळे उगीचच पाणावले.
का ग? भागून डोळं पाण्यानं का भरलं म्हणून विचारलं. तुझं का डोळं भरलं? अक्का साहेब, तुझी भेट झाली म्हणून. माझं बी त्यामुळंच. आणि दोघीही पापण्यातले अश्रू पुसत पुन्हा हसल्या. एकमेकांचे हात घट्ट पकडले. कव्हा आलीस? महिना झाला की. अगं मला माहीतच नाही. आता पहिल्यागत मी बी बाहेर कुठं पडत नाही. बरं, घरात कामं चिक्कार आहेत. स्वयंपाक पाणी, विणायला शिकायचं, कवातरी वाचत बसायचं. आणि मग दोघींच्याही गप्पा सुरू झाल्या. अबुखोताची मुलगीही त्यात मधून मधून बोलत होती. भागून मग आपल्या आईला हाक मारली. आई, काय ग, हे कोण आले बघितलीस का? आई आतून तिथं आली. अक्का साहेब, कुणीकडनं दिवस उगवला आज? रोजच उगवतो तिकडंच. आणि तिनं भागूच्या आईच्या हातात हात दिले. थांबा आई, नमस्कार करते. अक्का साहेब, अगं काय झालं? आणि तेवढ्यात ती रानूबाईच्या पायावर ओनवी झाली. मग भानूही आईच्या पाया पडली. अबू खोताची मुलगी रानूबाईंच्या पाया पडली. मग रानूबाईनं स्वयंपाकघराच्या अलीकडच्या दालनात पाट बसायला टाकलं. अक्का साहेब, आता आली यास तर जेवूनच जा. भाजी भाकरी आणि भजी. हम्म, मीच भागूला जेवाय बोलवा आली या. आणि मग चुलीवर काहीतरी करपलं म्हणून रानूबाई स्वयंपाकघरात गडबडनं गेली आणि मग दोघींच्या पुन्हा गप्पा सुरू झाल्या. आबू खोताची मुलगीही त्यात मिसळून गेली. चक्क ऊन पडलं होतं. गोविंद पाटलांच्या वाड्यापुढून माणसांची ये जा चालली होती. कुणी पाण्याच्या घागरीनेत होतं, कुणाच्या खांद्यावर पाण्याची कावड होती. पितळाच्या तांब्याच्या चकचकीत कळशा उन्हामुळं अधिकच झळकत होत्या. तेवढ्यात रत्ना पाण्याच्या कळशा भरून घेऊन आली. ती बळकट अंगाची मोकाट हाडाची काळी सावळी पोर पाटलांच्या वाड्यापुढून निघाली होती. चुंबळीवर कळशी ठेवून व एक कळशी काखेत घेऊन तरातरा चालली होती. डुईवरच्या कळशीतलं थेंब तिच्या काळ्या करंद केसावर पडलं होतं. ते तिथंच गवतावरच्या दवबिंदूसारखं मोत्यावानी चमकत होतं. परकरावरही पाणी सांडत होतं. काकेत ही कळशी काठोकाठ भरल्यानं ती हेंदकाळत होती. तेवढ्यात पाटलीनबाईंनी हाक मारली.
अगं ये रत्ना, रत्ना. तशी ती थबकली. कळशी सकट मान वळवून तिनं वाड्यात पाहिलं. काय होत आई? अगं थांब. तिनं डाव्या काखेतली कळशी उजव्या काखेत घेतली. ती थांबली. जरा पाणी दे कुडच्यात ना. का? ते गावाला निघाल्या ती. रत्ना हे खरंच रत्न होतं. मग ती थांबली. कमरेवरची कळशी सरळ घेत म्हणाली, हां घ्या तुमच्या हातानं. ती त्यांच्याजवळ आली. तोच पाटील बाहेर आले. त्यांनी तिच्या कळशीतलं पाणी कुडच्यानं घेतलं आणि प्याले, तसंच डोळ्याला लावलं. हं, जाऊ का? हां. रत्ना निघाली. झिंजावर आणखी थेंब पडू लागलं. ही पोरगी तरणी ताठी, पण अजूनही परकरातच वावरत होती. लुगडं नेसली असती तर तिच्या मोकाट हाडामुळं ती एक चांगली बाईच दिसली असती, पण ती अजूनही अल्लड मुलीगत वावरत होती. ती कधी कधी वाड्यात यायची, सगळ्यांशी बोलायची. आली तशी ती खिदळत जायची. ती मोकळ्या ढाकळ्या स्वभावाची होती, त्यामुळं तिच्यावर सर्वांचा जीव होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.